Welcome to all my dear friends in the online spoken English course, which is conducted by Online Shikshan application. Welcome. Today we are going to learn about grammar section. Now we learn cases of pronoun. सर्वनामांची विभक्ती. What is the case? Case refers to the form a noun or pronoun takes depending on its function in a sentence. Case refers to the form of a noun or pronoun takes depending on its function in a sentence. नाम आणि सर्वनाम यांचा वाक्यातील क्रियापदाशी किंवा पूरक शब्दांशी संबंध दर्शविण्यासाठी केल्या जाणाऱ्या बदलास विभक्ती म्हणतात. वाक्यात जे नाऊन आणि pronoun जे असतात त्यांचा वाक्यातील वर्बशी, क्रियापदाशी काय संबंध आहे, तो संबंध दाखवण्यासाठी काही बदल केला जातो, त्या बदलास विभक्ती असे म्हणतात. नॉमिनेटिव्ह केस मीन्स प्रथमा विभक्ती. A pronoun which is the the pronoun which is the subject of verb is said to be in the nominative case. जेव्हा सर्वनाम वाक्याचा कर्ता म्हणून काम करतो तेव्हा त्या नामाची प्रथमा विभक्ती असते. बघा, ज्यावेळेस आपण pronoun हे सब्जेक्ट म्हणून वापरतो अशा वेळी त्याची विभक्ती ही प्रथमा विभक्ती असते. प्रथमा विभक्तीला प्रत्यय नसतो. क्रियापदापूर्वी कोणतेही सर्वनाम हे प्रथमा विभक्तीतच असते. Now, I am a boy. I am a boy. या ठिकाणी हे जो हा जो सब्जेक्ट आहे आय, हे काय आहे? नॉमिनेटिव्ह केस आहे. सब्जेक्ट ऍज अ सब्जेक्ट म्हणून आपण वापरलेले आहे. We are students काय आहे? वी हे काय आहे? नॉमिनेटिव्ह केस आहे as a subject. You are teacher. You हे काय आहे? नॉमिनेटिव्ह केस आहे. You are girls, तुम्ही मुली आहात. यू हे काय आहे? नॉमिनेटिव्ह केस आहे, प्रथमा विभक्ती आहे. Anyone who want to read?
Adya Ugale.
He is a judge. तो न्यायाधीश आहे. She is a
He, yes.
she she is a nurse. ती परिचारिका आहे. It is a cat. ती मांजर आहे. They are flower flowers. ती फुले आहे.
Yes, he, she, it, they. These are the examples of nominative case. प्रथम विभक्ती विभक्तीची ही उदाहरणे आहेत. Yes, we use as like subject. हे जे सर्व आपण pronoun यूज केलेले आहेत ते सब्जेक्ट म्हणून यूज केलेले आहेत, कर्ता म्हणून यूज केलेले आहेत. Now objective case. A pronoun which is used as the object of a transitive verb is said to be the objective case. Yes. Transitive and intransitive हे क्रियापदाचे दोन प्रकार आहेत, टाइप्स आहेत. जे सर्वनाम सकर्मक क्रियापदाचे कर्म म्हणून काम करते तेव्हा त्या सर्वनामाची विभक्ती द्वितीय विभक्ती असते. द्वितीय विभक्तीला ला प्रत्यय असतो. क्रियापदानंतर कोणतेही सर्वनाम वापरताना ते द्वितीय विभक्तीतच असते. यापूर्वी आपण जे pronoun यूज केलेले होते ते क्रियापदाच्या पूर्वी होते. इजच्या पूर्वी ही, इजच्या पूर्वी शी, इजच्या पूर्वी इट. आता ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये काय असतं, क्रियापदाच्या नंतर हे pronoun वापरले जाते. येस, पहा, Raju wrote me a letter. क्रियापदाच्या नंतर आहे. येस, मी, मी हे काय आहे? ऑब्जेक्टिव्ह केस आहे. राजूने मला पत्र लिहिले. Anushka.
Hello sir.
Yes
Raju wrote me a letter. राजूने मला पत्र लिहिले. Teacher gave us books. शिक्षकांनी आम्हाला पुस्तके दिली. He will give you a pen. तो तुला पेन देईल. My father punished you. माझ्या वडिलांनी तुम्हाला शिक्षा केली.
येस, या ठिकाणी me, us, you, you, these are the examples of objective case. We can use these words as object. आपण कर्म म्हणून हे शब्द वापरतो. राजू रोट मी, बघा क्रियापदाच्या नंतर. Teachers gave us books. He will give you a pen. My father punished you. क्रियापदाच्या नंतर येणारे, वाक्यामध्ये कर्म म्हणून येणारे हे जे pronoun आहेत त्यांना आपण ऑब्जेक्टिव्ह केस pronoun आपण म्हणतो. म्हणजेच त्या pronounची ही द्वितीय विभक्ती असते.
Anyone who want to read? Tanishka, read loudly.
Mother gave him a cake. आईने त्याला केक दिला. My brother will give her a mobile. माझा भाऊ तिला मोबाईल देईल. Rahul gives it a cake. Rahul त्याला केक देतो. Police punished them. पोलिसांनी त्यांना शिक्षा केली.
Him, her, it, them. These are the examples of objective case. Next type is possessive case, means Shashti Vibhakti. A pronoun which indicates possession, possessions, or ownership is known as a possessive case. A pronoun which indicates possessions or ownership is, no, is known as possessive case. जेव्हा सर्वनाम सर्वनामाचा उपयोग मालकी हक्क, अधिकार दाखवण्यासाठी केला जातो, तेव्हा सर्वनामाची विभक्ती षष्ठी विभक्ती असते. स्वामित्व दर्शक सर्वनाम ज्या नामाची मालकी दाखवतात त्या नामानंतर वापरले जातात किंवा वाक्यात मालकी असलेले नामच नसेल तर स्वामित्व दर्शक सर्वनाम वापरतात. आता स्वामित्व दर्शक म्हणजे काय? येस, ती वस्तू माझी आहे, त्याच्यावर आपला हक्क दाखवणे म्हणजे स्वामित्व दाखवणे. Anyone? Kishore Aryan Pawar, read loudly.
This bag is mine. ही पिशवी माझी आहे.
आता तुम्हाला या बॅगवर तुम्हाला स्वामित्व दाखवायचे, ही बॅग माझी आहे असं म्हणायचे.
These
कशा प्रकारे वाक्य करणार? This bag is mine. ही पिशवी माझी आहे. Mine is an example of possessive pronoun. Yes. Next.
These candle are ours. या मेणबत्त्या आमच्या आहेत.
These candles are ours.
That dog is hers.
Next.
तो कुत्रा तिचा आहे.
That dog's that dog is hers. तो कुत्रा तिचा आहे. Next.
This pen is his. He he pen त्याची आहे.
येस. आपल्याला स्वामित्व दाखवायचे, त्याची, तिची, माझी, आमची अशा प्रकारचे शब्द वापरून वाक्य तयार करत असताना आपल्याला पोसेसिव्ह केस pronoun यूज करावे लागतात. माइन माझी, आवर्स आमची, हर्स तिची, हिज त्याची. Do you understand? Next. Anyone? Ayush Pathare. Ayush, please read.
Sanchita.
Hello sir.
Yes.
That toy is your. ते खेळणे तुझं आहे.
Yours. That toy is yours, not your. That toy is yours.
These these books are
That toy is yours. ते खेळणे तुझं आहे.
your.
अ,
ही पुस्तके तुमची आहेत. Those balls are those book balls are theirs.
These books are yours.
ते चेंडू त्याचे आहेत.
Yes, yours, yours, theirs. These are the examples of possessive pronoun. Yes. Now, possessive adjective, स्वामित्वदर्शक विशेषण. स्वामित्वदर्शक विशेषण हे फक्त नामापूर्वीच वापरले जाते, नामाशिवाय ते वापरले जात नाही. रिकाम्या जागा रिकाम्या जागा नामापूर्वी असेल, रिकामी जागा नामापूर्वी असेल तर स्वामित्वदर्शक विशेषण वापरावे. पहा, परीक्षेमध्ये पोसेसिव्ह ऍडजेक्टिव्ह वर या टॉपिकवर आधारित बरेच प्रश्न विचारले जातात. My, our, his, her, your, its, their. These are the examples of possessive adjective. आता हे पोसेसिव्ह ऍडजेक्टिव्ह आणि पोसेसिव्ह pronoun हे कशा प्रकारे आयडेंटिफाय करायचे आपण समजून घेऊ. बघा. Yes. Anyone who want to read? Aaradhya Mule.
This is my pen. ही माझी पेन आहे.
पहा, या ठिकाणी माय pen, pen हे जे नाऊन आहे, नाऊनच्या पूर्वी या ठिकाणी हे काय पोसेसिव्ह केस यूज केलेले आहे, तर हे पोसेसिव्ह ऍडजेक्टिव्ह म्हणून वापरलेले आहे.
These are
माय पेन, माझी पेन. Our books, आमची पुस्तके. Yes, read.
Ajay is your brother.
These these are our books. These are our books. ही आमची पुस्तके आहेत.
These are our books. ही आमची पुस्तके आहे. Ajay is your brother. Ajay तुझा भाऊ आहे. Those are your toys. Toys. ती तुमची खेळणी आहे आहेत.
Those are your toys. Those are your toys. ती तुमची खेळणी आहेत. This is my pen.
Thank you sir.
These are our books. Ajay is your brother. Those are your toys. My pen, our books, your brother, your toys. These are the examples of possessive adjective. Now, next, any anyone?
Omkar Chatu, read loudly.
The that is him that is him mobile. तो त्याचा mobile आहे.
His, that is his mobile. That is his mobile. Next.
Ramesh Ram Ramesh Rao is her father her father.
Her, not here. Her. Ramesh Rao is her father.
Ramesh Rao त्याचे त्याचे वडील आहे. Those are its legs. ते त्याचे पाय आहे. It's is their
आहेत, आहेत. व्यवस्थित वाचा, पूर्ण वाक्य वाचा. Language. It is their language.
it is it is language. ती त्याची भाषा आहे.
It is their language. पूर्ण वाक्य वाचायचे. That is his mobile. Ramesh Rao is her father. Those are its legs. It is their language. Yes. हा टेबल सर्वांनी प्रॉपरली रीड करायचा आहे. विभक्ती, cases. Person, first person, second person, third person. Yes, प्रथम पुरुष, द्वितीय पुरुष, थर्ड पर्सन नंतर आहे. प्रथम पुरुष ही फर्स्ट पर्सन मध्ये, प्रथम विभक्तीमध्ये आपण I use करतो सिंग्युलर मध्ये, वी हे प्लुरल मध्ये यूज करतो. द्वितीय विभक्तीमध्ये ऍज अ ऑब्जेक्ट म्हणून आयच्या ऐवजी मी, अस, पण हे वा शब्द वाचलेले आहेत. हे जे मी आहे ते ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये आपण यूज करतो. अस आम्हाला. पोसेसिव्ह ऍडजेक्टिव्ह मध्ये माय अर्थ आहे माझा, माझी, माझी. आणि पोसेसिव्ह pronoun मध्ये माइन, माझी. This pen is mine. This is my pen. हे दोन वाक्य वेगळे आहेत. Do you understand? Our, ours. Second person singular मध्ये you, plural मध्ये you. Singular मध्ये ऑब्जेक्टिव्ह केस मध्ये you, plural मध्ये सुद्धा you. Possessive adjective मध्ये your, possessive pronoun मध्ये युअर्स. पोसेसिव्ह pronoun मध्ये पहा एस एस जोडले आहेत, युअर्स, युअर्स. सिंग पोसेसिव्ह ऍडजेक्ट मध्ये ऍडजेक्टिव्ह मध्ये प्लुरल प्लुरल फॉर्म मध्ये your, possessive pronoun मध्ये युअर्स. थर्ड पर्सन प्रथमा विभक्ती subject as a subject, he तो, शी ती, इट ते. द्वितीय द्वितीया ऑब्जेक्टिव्ह केसमध्ये हीच्या ऐवजी हिम, शीच्या ऐवजी हर, इटच्या ऐवजी it. Yes. Possessive adjective मधून मध्ये वापरताना his, possessive pronoun मध्ये सुद्धा his.
मुलीसाठी हर, हर्स, it, it's. आणि पोसेसिव्ह pronoun मध्ये हे जे इट साठी हे कोणताही शब्द वापरला जात नाही. हे इट हे जे थर्ड पर्सन pronoun आहे ते वापरले जात नाही पोसेसिव्ह pronoun मध्ये. दे च्याऐवजी ऑब्जेक्ट म्हणून देम, पोसेसिव्ह ऍडजेक्टिव्ह मध्ये there, possessive pronoun मध्ये देअर्स, अशा प्रकारे त्यांच्यामध्ये बदल होतो प्रत्येक विभक्तीमध्ये. Do you understand? Yes. Give your valuable feedback about today's session. Let's play today.